Hello students, welcome to Spectrum Academy. Today we are going to learn a very interesting topic from your syllabus. It's cell. Okay, my name is Mayuri, I am your biology teacher. चला सेल स्टार्ट करूया. बघा, so cell, the structural and functional unit of life. Cell, the structural and functional unit of your life. Okay, आपल्या सगळ्यांची लाईफ एका बारक्याच्या छोट्याशा सेलने स्टार्ट होते. ओके, सगळ्यांची. आणि मग सेल डिवाइड होतो, सेल डिवाइड होऊन काय बनवतो? टिश्यू. मग टिश्यू म्हणजे काय? A group of cell. Tissue मग ऑर्गन अँड then overall आपली टोटल ह्युमन बॉडी. ओके, किंवा each and every each and every living thing start their life with this single cell. Okay, तर आज आपण सेल शिकणार आहोत. बिफोर we start, सेलना दोन भागात डिवाइड करायचं आहे. ओके, म्हणजे आपण जे स्टडी करणार आहोत, हा जो सिलेबस आहे, ओके, हा जो टॉपिक आहे, हा दोन पार्ट्समध्ये डिवाइड करायचा. फर्स्ट सेल कंपोनंट, ओके, आणि सेकंड cell organelles. ओके, मग कंपोनंट म्हणजे काय की ज्याने बेसिक सेल बनलेला आहे. सेल कंपोनंट म्हणजे काय की ज्याने एक बेसिक आउटलाईन, ज्याला आपण म्हणतो ना, की ज्याने एक बेसिक सेल बनलेला आहे. And cell organelles means what की ज्याच्या आतमध्ये, सेलच्या आतमध्ये जे बाकीचे हे येतात कंपोनंट, सॉरी, बाकीचे जे ऑर्गनल्स येतात, लाईक पार्ट्स येतात, mitochondria, लायझोझोम्स, गॉल्गी, ई आर, त्या सगळ्या पार्टला आपण काय म्हणतो? Cell organelles. Okay, एक बेसिक कन्सेप्ट आहे की सेल शिकायचा आहे. येस मॅम, सेल शिकायचा आहे. Cell is a functional unit of your life. प्रत्येक लिव्हिंग थिंगचा सेल हा structural and functional unit of life असतो. And now cell divide into two parts. Okay, cell component, cell organelles. Okay, चला सुरुवात करूया सेल कंपोनंट पासून. मग सेल कंपोनंट कुठले आहेत? Cell wall, plasma membrane, nucleus and cytoplasm. Okay, cell cell wall, plasma membrane, nucleus and cytoplasm. It's your, एक minute, it's your it's your काय आहे तुमचे सेल कंपोनंट. ओके, ज्याने बेसिक सेल आपला बनलेला आहे. Okay, so first we talk about cell wall, then we talk about plasma membrane, then nucleus and then cytoplasm. चला सुरुवात करूया एका इंटरेस्टिंग चॅप्टर सोबत. सेल ऑर्गनल सोबत पण इंट्रोडक्शन बघून घेऊ की आपण या चॅप्टरमध्ये और या टॉपिकमध्ये काय काय शिकणार आहोत. पहिले आपण शिकणार आहोत दिस Cell component आणि नंतर आपण शिकणार आहोत cell organelles like mitochondria, Golgi, endoplasmic reticulum, vacuole, plastid, lysosomes. तुम्ही म्हणाल, मॅम एवढं सगळं, हा एवढं सगळं कसं होणार आहे, कसं करायचंय? Don't worry. Okay, आपण वन बाय वन एक एक कन्सेप्ट क्लिअर करत जाणार आहोत. ओके, चलो, so let start with cell wall. Okay, so this is the cell wall. Okay, सेलला outermost covering, ज्याला आपण काय म्हणतो? Cell wall. मग डेफिनेशन काय सांगणार? डेफिनेशन काय सांगणार? The outermost covering of the cell. हे बघा, अशी सेल आहे and that outermost covering, that outermost covering of the cell is called cell wall. Done. एवढं कळालं? बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सोबतच आपण आता टाइप्स ऑफ सेल असतात, plant cell वेगळी असते, animal cell वेगळी असते. मग आपण सोबतच काय बघणार आहोत? डिफरन्स बिटवीन plant cell आणि animal cell. ओके, अतिशय सोप्या आपण हा चॅप्टर बघणार आहोत. पहिले आपण बघतोय cell wall. Okay, outermost ही सेल आहे, outermost covering of the cell is called is called cell wall. Okay, आता सेल वॉल कसं असतं की cell wall in plant, plant cell मध्ये cell wall is present, animal cell मध्ये animal cell मध्ये cell wall is absent. Simple आहे. ओके, असं कोपऱ्यात लिहून घ्यायचं. स्टेटमेंट लिहिण्यापेक्षा कधी पण रिवाइज करताना, ओके, बुकमध्ये तुम्ही स्टेटमेंट लिहिणार किंवा एक्झाममध्ये तुम्ही स्टेटमेंटच लिहिणार आहे, बट जेव्हा तुम्ही रिवाइज करताय, ओके, जेव्हा तुम्ही नोट्स बनवताय तर खूप लेंदी न बनवता एक सिम्पल वेने तुम्ही असं लिहिलं, it's easy to recall basically. Okay, तर आपण काय बघतोय की प्लांट सेलमध्ये सेल वॉल प्रेझेंट, animal cell मध्ये cell wall absent. Okay, what is cell wall? Outermost covering of the cell. Okay, function बघूया. First function, provide structural support. Cell wall काय करते? Provide structural support to the cell. Second, protect. का तर सेल जेवढं पण एक फॉर एक्झाम्पल पॅथोजिन्स आहेत. पॅथोजिन म्हणजे काय? पॅथोजिन म्हणजे अ डिसीज कॅरियर. ओके, मग एका हार्मफुल बॅक्टेरियापासून एका हार्मफुल बॅक्टेरियापासून सेलला, आतमधल्या सेलला कोण वाचवतं? Your cell wall. Okay, so to protect कसं फंक्शन काय? Structural support, protection. Okay, preventing water loss हे खूप इम्पॉर्टंट फंक्शन आहे. Preventing water loss. Okay, it help to prevent water loss from the cell. सेलमधनं पाणी, ओके, वॉटर लॉस यासाठी कोण प्रोटेक्ट करते? Cell wall. Transportation.
सेकंड अजून काय बघतोय आपण? Transportation. Allow the passage of substance across and between cell. म्हणजे सेलमधनं बाहेर येण्यासाठी आणि सेलमधनं बाहेर जाण्यासाठी जो एक वे आहे, ओके, तो कोण आहे तुमचा? तो कोण आहे तुमचा? Cell wall. एक लक्षात ठेवायचं, cell wall is a freely permeable membrane. Okay, statement repeat करते मी, cell wall is a freely permeable membrane. Okay, कळालंय? आणि मग who is selectively permeable membrane? बघू आपण नेक्स्ट याच्यामध्ये बघूया, एक एक कव्हर करू. ओके, तोपर्यंत तुम्ही मला त्यांचं सांगायचा प्रयत्न करायचा आहे. If cell wall is a freely permeable membrane, then who is a selectively permeable membrane? ते पण बघूया. ओके, फ्रीली परमेबल मेम्ब्रेन म्हणजे काय? प्रत्येकाला अलाव करतो सेलच्या इनसाइड यायला आणि सेलचं मटेरियल सेलच्या बाहेर जायला. ओके, त्याला काय म्हणतो आपण? Cell wall, freely permeable membrane. पटकन रिकॉल करून घेऊया. Cell wall function, structural support, protection, preventing water loss, transportation and act as a barrier. Barrier कसं? तर सेल वॉलचा एक्सटर्नल आणि इंटरनल एन्व्हायरमेंट. ओके, सपोज ही सेल आहे, ही सेल वॉल आहे, हे इंटरनल एन्व्हायरमेंट, हे external environment. Okay, internal environment, external environment, या दोघांमध्ये बॅरियर म्हणून कोण आहे? बॅरियर म्हणून आहे cell wall. Okay, cell wall प्लांटमध्ये present, ॲनिमलमध्ये absent. Done, एवढं क्लिअर झालंय? चलो आता पुढे जाऊया. अतिशय सिंपल कन्सेप्ट आहे. एक कन्सेप्ट बघायची आहे जी थोडीशी ट्रान्सपोर्टेशनच्या बाबतीत आहे. ओके, चला थोडी आउट ऑफ बॉक्स नाही म्हणणार मी, आउट ऑफ याच्या याच्यामध्येच येते, कन्सेप्टमध्येच येते, फक्त सेलच्या थोडीशी बाजूची कन्सेप्ट. एक कन्सेप्ट आहे ट्रान्सपोर्टेशन. याच्यामध्ये आपण दोन कन्सेप्ट शिकणार आहोत, ऑस्मॉसिस अँड डिफ्युजन. बघा मुलं काय करतात, ऑस्मॉसिस डेफिनेशन वेगळी लर्न करतात, डिफ्युजनची डेफिनेशन वेगळी लर्न करतात. काहीच गरज नाहीये. सिम्पल एक दोन कीवर्ड सांगेल मी, दोन कीवर्ड लक्षात ठेवले का डेफिनेशन लर्न करायची पण गरज राहणार नाही. बघा काय कीवर्ड्स आहेत, चलो ऑस्मॉसिस साठी कीवर्ड लक्षात ठेवायचा आहे लिक्विड. काय लक्षात ठेवायचं आहे? Liquid. Osmosis, liquid, liquid, osmosis. Diffusion साठी कीवर्ड लक्षात ठेवायचा आहे gaseous or gas. Diffusion, gas, liquid, osmosis, osmosis, liquid, liquid, osmosis. Simple way. Okay, आता काय होतं, for example this is a cell. Okay, this is the cell. काय होतं की higher concentration, higher concentration to lower concentration, बस हे एवढे चार वर्ड लक्षात ठेवा.
बघा, ऑस्मोसिस म्हणजे काय? Water molecule transfer from or travel from higher concentration to lower concentration. परत एकदा सांगते, water molecule transfer from or travel from, okay, water molecule travel from higher concentration to lower concentration is called osmosis. Okay, it's called it's called what? It's called osmosis. Super. Okay, मग मॅम डिफ्युजन म्हणजे काय? सिम्पल आहे, हेच हीच डेफिनेशन यूज करायची आहे. ओके, हीच डेफिनेशन यूज करायची आहे. फक्त काय करायचं तुम्ही, काय म्हणायचं फक्त गॅसियस. ओके, मग गॅस मॉलिक्यूल, गॅस मॉलिक्यूल काय सांगतो आपण? Gas molecule transfer from higher concentration to lower concentration. Keyword समजले? Yes ma'am. Liquid, osmosis, gas, diffusion, हे दोन कीवर्ड. गॅस ट्रान्सफर झालं डिफ्युजन, लिक्विड ट्रान्सफर झालं ऑस्मोसिस. कसं ट्रान्सफर होते? Higher to lower, higher to lower. Okay, हे समजलं? बघा, मग हे जे ट्रान्सफॉर्मेशन होतंय, ओके, हे ट्रॅव्हल जे होतंय, हे ट्रान्स गोष्टी ट्रान्सफर होत आहे, हे because कोणामुळे, कोणाच्या थ्रू होत आहे रे? कोणाच्या थ्रू होत आहे? Cell wall. Because cell wall is a freely permeable membrane. Okay, बघा एवढी इम्पॉर्टंट असते आपली सेल वॉल. आपल्यामध्ये आहे का? नाही. कोणामध्ये असते? प्लांटमध्ये. ओके, प्लांटमध्ये सेल वॉल, ॲनिमलमध्ये सेल वॉल अबसेंट. हा नियम लक्षात ठेवायचा, नियम सॉरी हे हे डिफरन्शिएट लक्षात ठेवायचा. चलो मूव्ह टू the next. काय बघितलं आपण? Cell component. पहिला कंपोनंट सेल वॉल, डिटेल इन्फॉर्मेशन बघितली आहे. Okay, second component plasma membrane. Okay, second component काय आहे? Plasma membrane. हे पण खूप सिम्पल आहे. बघा, सेल आहे, आउटर मोस्ट लेअर मी काय सांगितली? Cell wall. Okay ma'am, कळलं. Outer most or covering of covering of cell, outermost layer of cell is called cell wall. मग आतमध्ये पण एक लेअर असते. ओके, आतमधल्या साईडला पण काय असते? एक लेअर असते. And this layer, this layer is called plasma membrane. This layer is called plasma membrane. Most important function लक्षात ठेवायचं, सिलेक्टिव्हली परमेबल मेम्ब्रेन, किंवा हे त्याचं दुसरं नेम पण आहे, याला तुम्ही सेल मेम्ब्रेन म्हणा. ओके, याला अजून काय म्हणतात रे? याला म्हणतात सेल मेम्ब्रेन, प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणा, सेल मेम्ब्रेन म्हणा. ओके, और और आपण काय म्हणू? Cell membrane, plasma membrane, selectively permeable membrane. What? Selectively permeable membrane. Okay, मग याचं काम काय? तर प्रत्येक गोष्ट नावात आहे बघा, फंक्शन नावातच आहे.
Cell wall freely permeable membrane आहे. If sale वॉलने if sale वॉलने जर एंट्री दिली एखाद्या सपोज हार्मफुल बॅक्टेरियाला किंवा एखाद्या हार्मफुल सबस्टन्सला, प्लाझ्मा मेम्ब्रेन त्याला एंट्री देणार नाही, because selectively permeable membrane. Okay, clear आहे? क्लिअर आहे सगळ्यांना? Cell wall, okay, cell wall done, plasma membrane done. And now we talk about the most most important part of your cell, it's nucleus. Okay, it's कुठला आहे? It's nucleus. चला सुरुवात करूया. चलो, येस, अतिशय इम्पॉर्टंट पार्ट. ओके, बिफोर आपण स्ट्रक्चर समजून घेण्याआधी फंक्शन समजून घेऊया. ओके, काय करतो? Controlling and regulating all cellular activities. सेलच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी कंट्रोल करणं, रेग्युलेट करणं, सेलचं मेटाबॉलिझम बॅलन्स ठेवणं, हे सगळं कोणाचं काम आहे? It is a function of nucleus. Most most important, okay, most most important part of your cell. Okay, next, this is the most important statement about nucleus. It it is the house, it is the cell genetic material or house of the genetic material. Okay, it is a house, इथे असं पाहिजे होतं, of the, okay, it is a house of the genetic material. Okay, like D N A, R N A, chromatin network, हे सगळं कोणामध्ये असतं? हे सगळं असतं आपल्या न्यूक्लियसमध्ये. Okay, it is the house of the genetic material. कुठलं हाऊस आहे? कोणाचं हाऊस आहे? जेनेटिक मटेरियलचं. Okay, then responsible for storing, replicating and transmitting genetic information. अजून काय काम करतो? जेनेटिक इन्फॉर्मेशन स्टोअर करायचंय, ओके, रिप्लिकेट करायचंय, okay, and most important, transmitting during cell division. During cell division, nucleus play an important role. Okay, during cell division, nucleus play an important role. कारण तो काय करतोय? जेनेटिक इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करतोय from parent cell to daughter cell. Okay, जे आपण सेल डिव्हिजन मध्ये होतो ना, सेल डिव्हिजन पण आपण शिकणार आहोत, तो पण इंटरेस्टिंग चॅप्टर आहे. बट बिफोर that आपण सेलच्या बेसिक कन्सेप्ट शिकतोय. ओके, आपण काय बघितलं? न्यूक्लियस. न्यूक्लियसचं फंक्शन काय? Control and regulating all cellular activity. It's a most most important part of your cell. It is a house of genetic material, transmitting genetic information, replicating genetic information, storing genetic information. This is all the function of your nucleus. Okay, nucleus function बघितलं. Now we talk about structure of nucleus. Okay, हे दिसतंय?
Okay, चलो. So structure of nucleus. First, nucleus is a double membrane. Okay, nucleus कसा असतो? डबल मेम्ब्रेन असतो, हे लक्षात ठेवायचं. Nucleus is the double membrane. बघा, ही ही layer one and this is the layer two. Okay, layer one and layer, हे बघा, ही लेअर आणि ही एक layer, double membrane. Okay, nucleus आतमध्ये जे मटेरियल आहे, ओके, त्याला काय म्हणतात? न्यूक्लिओप्लाझम. सेलमध्ये cytoplasm, न्यूक्लियसमध्ये nucleoplasm, nucleoplasm, nucleus, cell, cytoplasm, हे लक्षात ठेवायचं, यात गोंधळ घालायचा नाही. Nucleus contain nucleoplasm. Okay, then हे थ्रेड लाईक स्ट्रक्चर जे दिसतंय ना, okay, this thread like structure is called chromatin. This thread like structure is called chromatin. This chromatin, this chromatin पुढे काय होणार आहे? During cell division chromosomes. Okay, during cell division H convert काय होतात? Chromatin network convert or convert into chromosomes. कसे? ड्युरिंग सेल डिव्हिजन. हेच काय बनतात पुढे जाऊन? क्रोमोझोम. आणि क्रोमोझोम कसं बनतं रे? D N A plus protein. D N A plus protein is equal to chromosome. कोणापासून? क्रोमॅटिन. ओके, आता हा जो मध्ये पोर्शन दिसतोय बघा, इथे असा गॅप दिसतोय. ओके, हा गॅप दिसतोय, लेयरच्या मध्ये काय दिसतोय? गॅप दिसतोय. This gap is called nuclear pore. This gap, gap is called nuclear pore. Okay, आणि या टोटलला काय म्हणतो आपण? Nuclear envelope. Okay ma'am, एवढं सगळं अवघड अवघड. ओके, सिम्पल करून घेऊया. सिम्पल करते. Nuclear envelope means outer plus inner membrane of nucleus. सोपं आहे. न्यूक्लिअर एन्व्हलोप म्हणजे काय? Outer plus inner membrane of envelope is equal to, sorry, हा outer plus outer plus inner membrane of nucleus is equal to nuclear envelope. Easy आहे की बाबा outer membrane plus inner membrane is called nuclear envelope. याच्या आतमध्ये असतो न्यूक्लिओप्लाझम. न्यूक्लिओप्लाझम मध्ये एक थ्रेड लाईक स्ट्रक्चर आहे, that's called chromatin network, and this is the gap between this layer. Okay, आणि त्याला आपण काय म्हणतोय? Nuclear pore. Function, structure, structure, function. Okay, clear झालंय सगळं? आपण काय काय बघितलंय? आपण बघितलंय आतापर्यंत we talk about cell and cell components. Okay, cell component मध्ये first cell wall, then plasma membrane, then nucleus, then cytoplasm बघायचं आहे. ओके, सो सेल वॉल बघितला, plasma membrane, nucleus, and now we talk about cytoplasm. Cytoplasm means जसं nucleus मध्ये न्यूक्लिओप्लाझम, सेल मध्ये काय असतो? Cytoplasm. Cytoplasm contain all cell organelles. काय म्हटलं मी? Cytoplasm contain all cell organelles like Mitochondria, Golgi apparatus, endoplasmic reticulum, vacuoles, plastid and lysosome. Okay, so in next lecture we talk about cell organelles. आज आपण काय काय बघितलं ma'am? We talk about cell. Okay, मग सेल तुमच्याकडे एक क्वेश्चन, मला एक क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे सेल कंपोनंटमध्ये. ओके, which is the, आपण एक सिम्पल क्वेश्चन तुम्हाला विचारते की इन सेल कंपोनंट कुठले कुठले सेल कंपोनंट आहे? Cell wall, nucleus, then cytoplasm and plasma membrane. So in this cell component, which is the which is the genetic house of the cell? Okay, today's question is, या सगळ्या ह्याच्यामधनं who is the genetic house of the cell? Uh, in today's lecture we talk about cell component. Okay, cell component. In next lecture we talk about cell organelles. हा पण एक खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे. चला मग परत पुन्हा पुन्हा भेटूया. I hope you like this lecture. So thank you so much. परत आपण भेटतोय या न्यू टॉपिक सोबत न्यू लेक्चरमध्ये. Okay, thank you so much.